किती स्तुती स्तवणे स्तवती स्तोत्रे विधिगुणे विदिते कर्म करणे परी नेनती मार्गु अकर्मी विकर्मी जगी शब्दू म्हणती हा ब्रह्मकर्माचा भागू शेकी ब्रह्मकर्म तो योगू सुकले पंथ शेकी ब्रह्म ते तुची आता सगुण हृदयी धरुणी अनुनातळे वाणीरय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. भोजन पा शांतीचे उच नीच उसाळी जैसी करंजाची कडा तो जिवाळा स्वहिताचा कल्पना ते देवा विन न करी भिन्न इतरी तुका म्हणे पावी भूती ते निश्चिती आपुली. शांत चित्तानं संतुलित जीवन जगलं तर जीवन सुद्धा सुखकर होऊन जातं महाराज. म्हणून भोजन पा शांतीचे, शांतिरूपी अन्नाचं भोजन करा, म्हणजे सदैव चित्त प्रसन्न ठेवा, शांत ठेवा. भोजन पा शांतीचे, इंद्रियाचं काही नसतं हो, आपण वळण लावलं तसं ते वागतात. भुकेपेक्षा दोन घास कमी खा, सवय लावा, तीच लागते महाराज. पोट भरून पोटावर हात फिरून फिरून रेचून खायची सवय लावली तीच सवय लागते. एक एक नुसतं खातच दिसतं महाराज. काय आहार असावा, किती असावा, पाहिलं तर आपल्यालाच आश्चर्य वाटतं. नेहमी भुकेपेक्षा दोन घास कमी खावं म्हणजे आळस येत नाही. आलस्य मी मनुष्याणाम शरीर असतो महारिपू. माणसाचा सर्वात मोठा शत्रू कोणता असेल तर तो आळस आहे महाराज. मग आळस येऊ नये हे जर वाटत असेल तर युक्त आहार विहारस्य. सारच कसं हलकं हलकं वाटतं महाराज, प्रमाणात असावं. छोटे मोठे आजार नशिबीच येत नाही, परंतु जर अतिरेक झाला, उपवासी राहायचा असो किंवा अतिसेवनाचा असो, अति झाली की तिथं माती आली समजा, सर्वच रोग डोकावतात. मग अजीर्ण होईल, फूड पॉयझन होईल किंवा भुकेमुळे चक्कर येणं, या सगळ्या गोष्टी पुन्हा नशिबी येतात आणि तीच इंद्रियांना सवय लागत जाते. अन्न नाही मिळालं की चक्कर यायला सुरुवात, किंवा अति खाल्लं की पुन्हा अन्नाचं विषात रूपांतर, अजीर्ण होणं, अजीर्ण ढेकर येणं, मानसिकता, आपलं संतुलन हे सगळं बिघडून जातं महाराज. तंत्र ते बिघडू नये असं जर वाटत असेल तर दोन घास नेहमी कमी खावं, सकाळी लवकर उठावं, संध्याकाळी लवकर झोपी जावं. केवळ जिभेचं चोचलं पुरवीत राहिलं, रोगग्रस्त झाल्याशिवाय राहणार नाही, रोग तुम्हाला विळखा घातल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच सर्व काही नियमात असावे, नियमाचं असावं. आपलं आजचं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योगाध्याय 6 श्लोक 17. युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः. सदैव आनंदी राहायचं असेल, समाधानी राहायचं असेल, चित्ताच्या ठिकाणी सतत एकाग्रता हवी असेल, मन शांत राहावं, स्थिर राहावं असं वाटत असेल तर आहार विहार निद्रा हे सारं काही प्रमाणात असावं महाराज. युक्त आहार, युक्त विहार. करमणूक सुद्धा रात्र रात्रभर बसून करमणूक करत बसायचं नाही महाराज, नाहीतर लागला सिनेमा पाहत बसलोय टीव्हीवर, रात्र उजडली, 4 सिनेमे पाहिलं, मोठ्या फुशारकीनं सकाळी सांगायचं, परिणाम आपल्या शरीरावर होणार आहे, ऐकणाऱ्याला त्यात काही नुकसान नाही आहे. पण फुशारकी मिरवण्याकरता, इतरांना दाखवण्याकरता माझं झोपेवर किती कमांड आहे, भुकेवर किती कमांड आहे. कमांड प्रत्येकाचं असतं, पण कमांड घेतल्यानंतर जर चिंतन त्याचंच होत असेल तर त्या कमांडमध्ये काहीच अर्थ नाही महाराज. म्हणून भगवंत 17व्या श्लोकात सांगतात की युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखा. आत्यंतिक दुःखात मुक्त व्हायचं असेल तर सर्व काही नियमात असावे. यावर भाष्य करताना माऊली 352 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, ऐसे युक्तीचे ने हाते जे इंद्रिया ओपिजे भाते तै संतोषासी वाढते मनची करी. आनंदाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणारच नाही महाराज. अशा प्रकारचं बेताबेतानं इंद्रियाची तृप्ती नियमितपणाच्या द्वारानं या इंद्रियांना त्यांचे विषय दिले, प्रमाणात दिले, अतिरेक होऊ दिला नाही, तर इंद्रिय तृप्त झाल्यानंतर चित्ताच्या ठिकाणी समाधान आपोआप प्राप्त होतं महाराज. नाहीतर सतत चिंतन विषयाचं चालू असतं, परमार्थाकडे मन जायलाच तयार नसतं महाराज.
म्हणून ऐसे युक्तीचे निहाते, जे इंद्रिया ओपिजे भाते, तै संतोषासी वाढते मनची करी. चित्ताच्या ठिकाणी समाधान असावं, मन सदा आनंदी राहावं असं जर वाटत असेल तर इंद्रियांना त्यांचे विषय द्यायला पाहिजे महाराज. आणि इंद्रियांना त्यांचे विषय दिले, एकदा इंद्रियांचं समाधान त्या ठिकाणी झालं, तृप्त झाले की आपलं मनही आपोआप आनंदी होतं. मनाच्या ठिकाणी संतोष आपोआप वाढतो महाराज. ऐसे युक्तीचे निहाते, जे इंद्रिया ओपिजे भाते, तै संतोषासी वाढते मनची करी. आपण काही करण्याची आवश्यकताच राहत नाही महाराज. चित्ताच्या ठिकाणी आपोआप आनंद वृत्ती निर्माण होते. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.